नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी जिज्ञासा सावंत आपले स्वागत करते निसर्गाच्या सान्निध्यात या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज निमित्त झाला गोंडे बघू जाऊचा. तर आम्ही आईन स्वतः गोंड्याची झाडं लावला ना, तर त्याचे गोंडे इतके छान प्रकारे धरून इल्यात ना, म्हटलं हळदीतच गोंडे लावला ना, तर ते बघून येऊया. हे बघा, हे भारान थोडेसे पडलेले सुद्धा. हार बनवूचो होतो घरात, म्हणून मग देवासाठी फुलांचो तर गोंड्यांचो, तर म्हटलं जाऊन येऊया. तर हे बघा, पावसाळी पण वातावरण आहे, ते गोंड्यांवर मस्तपैकी एक रंगीबेरंगी फुलपाखरू येऊन बसलेला. वारं पण छान सुटलेलो. आणि इथे मग आम्ही हे गोंडे थोडे म्हटलं काढून नेऊया आणि मग हार बनवूया. बाहेरून विकत आणणार त्यापेक्षा आपले स्वतःचे जर धरले तर तेच काढून मग त्याचंच बनवूया. हे बघा, ही हळद हळद आता बऱ्यापैकी छान एकदम मस्त झाली आहे. आणि ही भेंडी, भेंडी बघा वाकली भेंडी पण, कारण आता काही राहुलाच नाही. तर भेंडीची फक्त भेंडी धरलीत, पानं बिनं सगळी उजाड झाली. आणि भेंडी धरलेली आणि आईन थोडीशी बियाण्यांसाठी पण ठेवलं ना. बघा वारं किती सुटलं याचा अंदाज येतच तुमका, केवढं बघा पानं वाऱ्यानं उडतात ते. हे बघा, ही चवळीची चवळी पण त्याच्यावर चवळीची शेंगा पण धरल्यात. आणि समोरचो व्ह्यू बघा किती छान दिसता. आणि पावसाळी वातावरण आणि अजून 2-3 दिवस तरी पाऊस हा असा ऐकलं आहे मी तरी, 2-3 दिवस पाऊस हा मिरगासारखं वाटतं पाऊस पडता सकाळचो तो. असं सुंदर वातावरण असलं ना की ह्या दिवसात आधी बराच वाटतं, मिरगाच्या दिवसात तसाच आज वाटत होता. दिवाळीचे दिवस वाटतच नव्हते. हे बघा भेंडी कशी वाकडी झाली आहे ती. मस्तपैकी हळद पण चांगली झाली. आणि इकडे आईनी एक गोंडे काढत होती. हे बघा, हे इतके सुंदर दिसतात ना, असे वाटत होते की लाडूच आहेत, खावेसे वाटत होते बघून. तर मंडळी बघा, व्हिडिओ कसं वाटलं तो सांगा आणि आवडलं असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. Bye bye.